LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
उमदी गावच्या यात्रेत रंगला कुस्त्यांचा आखाडा. सरपंच मुत्तू तेली यांच्या हस्ते आखाड्याचं उद्घाटन. उमदी तालुका जत येथील श्री मलकार सिद्ध देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित कुस्त्यांच्या आखाड्यात मल्लांच्या शड्डूंचा आवाज घुमला. महाराष्ट्र व कर्नाटक सीमा भागातून आलेल्या मल्लांनी चितपट कुस्त्या करून कुस्ती शौकीनांची मने जिंकली. विजेत्या पहिलवानांना रोख स्वरूपात बक्षिसे देण्यात आली. युवा नेते संजय तेली व चेअरमन रवी लोणी यांच्या मार्गदर्शनाखाली हा कुस्ती आखाडा पार पडला. उमदी येथील ग्रामदैवत श्री मलकार सिद्ध देवाच्या यात्रेनिमित्त दरवर्षी मोठा कुस्ती आखाडा भरतो. या कुस्ती स्पर्धांसाठी महाराष्ट्र व कर्नाटक सीमा भागातील कुस्तीपटू मोठ्या संख्येने आले होते. उमदी परिसरातील कुस्ती शौकीनांनी या स्पर्धेचा आनंद लुटला. यावेळी कुस्तीपटूंवर बक्षिसांची खैरात करण्यात आली. यावेळी अनेक निकाली कुस्त्या पाहायला मिळाल्या. डोळ्याचे पारणे फेडणाऱ्या कुस्त्या या आखाड्यात चांगल्याच रंगल्या होत्या. या कुस्ती स्पर्धेचा शुभारंभ सरपंच मुत्तू तेली यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य अरविंद माळी, मलकारी बाबर, माजी उपसरपंच निसारभाई मुल्ला, रवी शिवपुरे, संगू माळी, श्रीशैल कोळगिरी, तंटामुक्ती अध्यक्ष बंडू पवार, मलकू सुरगोंड, सिद्धू पुजारी, अमर बगवी, अभिमन्यू लोणी आदींसह मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते कुस्त्या लावण्यात आल्या. कुस्ती दर स्पर्धेदरम्यान पंच म्हणून पैलवान अशोक माशाळ, पैलवान तानाजी मोरे, पैलवान बाळासाहेब भोसले, नागप्पा माशाळ, मंदू शिंदे, नागप्पा शिरगट्टी, रावसाहेब भिसे, नामदेव बाबर, कल्लाप्पा माशाळ यांनी काम पाहिले.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.